ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिकोत्रा काठावर रंगली न्याल परंपरा, अर्जुनवाडा करड्याळ गावची शेकडो वर्षांची परंपरा कायम. कागल तालुक्यातील चिकोत्रा नदीकाठावरील करड्याळ अर्जुनवाडा तालुका कागल या गावाने शेकडो वर्षांची न्याल परंपरा यावर्षीही शिव्यांची लाखोली वाहत जपली आहे. गणेश विसर्जन कार्यक्रम दरम्यान नदीकाठावर दोन्ही गावच्या महिला, माहेरवाशीण, माता भगिनी, युवती एकत्र येत ही परंपरा जपतात. संगणक युगातही सुशिक्षित तरुणींनी आपल्या संस्कृतीच्या रक्षण प्रित्यर्थ न्यालला आवर्जून उपस्थिती लावली.
दोन गावच्या युवती महिला माहेरवाशीण यांनी चिकोत्राच्या पाण्यात उतरून एकमेकींचा शेलक्या शब्दात उद्धार केला. हातात कडुलिंब व आंब्याच्या वृक्षाचे डहाळे घेऊन एकमेकींच्या अंगावर पाण्याचे फवारे उडवले. चिंब भिजलेल्या महिलांना राग अनावर झाल्याने एकमेकींच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. पुरुषांनी वेळीच हस्तक्षेप करत अशा महिलांना आवरलं. नेमकं गणपती विसर्जन दिवशी ही परंपरा कायम ठेवली जात असल्याने युवती माहेरवाशिणींची झुंबड उडते. पुरुष मंडळी या महिलांना शिव्याची लाखोली वाहत थांबवत गावच्या मार्गाकडे वळवतात. यावर्षी चिकोत्रा पात्रात भरपूर पाणी असल्याने महिलांनीही चांगलाच आनंद लुटला. काहींनी संधी साधत वचपा काढण्यासाठी ठेवणीतल्या शब्दांची प्रतिस्पर्धी महिलांवर उधळण केली. शेकडो वर्ष दोन्ही गावच्या महिला मोठ्या उत्साहात ही परंपरा जिवंत ठेवण्यासाठी गणेश विसर्जन दिवशी सर्व कामाला फाटा देत चिकोत्रा पात्रात उतरतात. दरम्यान अर्जुनवाडा माजी उपसरपंच विशाल कुंभार या संदर्भात माहिती देताना सांगितलं की, न्याल म्हणजे दोन गावातील वाद सामंजस्याने मिटवणं. अड्याल शंकर धुणे धुतो, पड्याल गौराई न्याल ग अशी पारंपरिक गीत गात देवीची आराधना केली जाते. गौरी विसर्जना दिवशी यंदाही न्याल पार पडली. यामुळे मनातील राग द्वेष कमी होऊन एकमेकाविषयी प्रेम भावना वाढीस लागते अशी समजूत असल्यामुळे या दोन्ही गावांमध्ये न्याल ही परंपरा सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी यशवंत पाटील, सेनापती कापशी.